जय महाराष्ट्र मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत जर उद्योग स्टार्टअप करायचा असेल तर त्याला अधिक बळकट करण्यासाठी शासनाकडून 25 लाख रुपयांपर्यंत अर्थसहाय्य मिळणार आहे. तर ही योजना कशी आहे, यासाठी अर्ज कोठे करायचा आहे, कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत राहतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या योजनेचा शासन निर्णय हा 9 जुलै 2024 रोजी काढण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत 25 लाख रुपयांपर्यंत अर्थसहाय्य मिळणार आहे. शहरासह ग्रामीण भागातील महिलांची आर्थिक उन्नती व्हावी या उद्देशाने शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबविण्यास मंजुरी दिली आहे. या संदर्भातील शासन निर्णय दिनांक 9 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आला होता. महिलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी शासनाकडून कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अंतर्गत महिलांना कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत जे लोन मिळणार आहे ते 1 लाख रुपयांपासून ते 25 लाख रुपयांपर्यंत असणार आहे. कोणत्याही उद्योग किंवा व्यवसायाचा विस्तार करायचा असेल तर त्यासाठी आर्थिक पाठबळ असणे खूपच गरजेचे आहे. त्यामुळे या योजनेतून महिलांना आर्थिक सहाय्य उपलब्ध झाल्यामुळे त्यांना त्यांचा उद्योग व्यवसाय सुरू करणे सोपे होणार आहे. राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी बनवणे हा या योजनेचा मेन उद्देश आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचा उद्योग व्यवसाय नोंदणी करात असणे गरजेचे आहे. सदर स्टार्टअपमध्ये महिलांचा 51% वाटा असणे गरजेचे आहे. महिलांची स्टार्टअपची नोंद ही 1 वर्षापूर्वीची असावी. स्टार्टअपची वार्षिक उलाढाल ही 10 लाख ते 1 कोटी रुपयांपर्यंत असणे गरजेचे आहे. या अगोदर शासनाच्या कोणत्याही अनुदान स्वरूपातील योजनेचा लाभ घेतलेला नसावा. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला msins.in या वेबसाईटवर जावं लागणार आहे. तर या ठिकाणी आपण ही वेबसाईट ओपन करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वुमन स्टार्टअप स्कीम अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि हा अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 30 सप्टेंबर 2024 ही आहे. या ठिकाणी तुम्हाला स्टार्टअपचे नाव जे आहे ते लिहायचे आहे. त्यानंतर महिला संस्थापकाचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. संस्थापकाचा ईमेल ID जो आहे तो टाकायचा आहे. तुम्ही कोणत्या श्रेणीतील आहात हे देखील तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे.
या ठिकाणी बरेच ऑप्शन आहेत, अनुसूचित जाती, विमुक्त जाती, तुमची जी काही कॅटेगरी असेल ती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. महिला संस्थापकाचा फोन नंबर तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. MCA नुसार महिला संस्थापकाची हिस्सेदारी ही 51 पेक्षा जास्त आहे का आणि 51% जास्त असणे गरजेचे आहे. असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. तुमच्या स्टार्टअप टीमचा आकार किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुमचं सेक्टर निवडायचं आहे, म्हणजे शेती, शिक्षण, कौशल्य, आरोग्य सेवा. तर तुम्ही ज्या सेक्टरमध्ये व्यवसाय करता ते सेक्टर तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. तुमच्या कंपनीचा प्रकार कोणता आहे ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे, जसे की प्रायव्हेट, लिमिटेड, भागीदारी, जे काही असेल ते निवडायचं आहे. त्यानंतर तुमच्या कंपनीची नोंदणी तारीख काय आहे ते लिहायचे आहे. DPIIT क्रमांक जो असेल तो लिहायचा आहे. कंपनीची अधिकृत वेबसाईट असेल तर ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. नोंदणीकृत कंपनीचा तुमच्या कंपनीचा जो काही ॲड्रेस असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जिल्हा टाकायचा आहे, तुमचं शहर टाकायचं आहे आणि तुमच्या स्टार्टअपबद्दलची थोडं काही माहिती या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. आणि तुमच्या स्टार्टअपमध्ये ज्या समस्येकडे तुम्ही लक्ष देतात त्याचे वर्णन देखील तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. तुमचे उत्पादन आणि सेवेचे वर्णन तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. तुमचा स्टार्टअप कसा आवश्यक आणि नाविन्यपूर्ण आणि मोठ्या प्रमाणावर प्रभाव निर्माण करणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी उष्मायन केलेले आहे की ते तुम्हाला या ठिकाणी होय किंवा नाही करायचं आहे. तुमची निधी स्थिती काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर स्थापनेपासून एकूण महसूल किती आहे तो लिहायचा आहे. आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये तुमचं किती महसूल झाला होता ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचा पिच डेक अपलोड करायचा आहे, म्हणजे फाईलचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. नंतर तुमच्या कंपनीचा MCA company प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. DPIIT प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. निर्मितीपासूनचे लेखापरीक्षण अहवाल जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. नंतर आर्थिक वर्ष 2023-24चे लेखापरीक्षण अहवाल जो आहे तो देखील तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. स्टार्टअप कंपनीचा लोगो आहे तो तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. संस्थापकाचा फोटो द्यायचा आहे, जो कोणी संस्थापक असेल त्याचा या ठिकाणी तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. उत्पादन किंवा सेवा फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. शेअर होल्डिंग प्रमाणपत्र जे आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. आणि तुम्ही या योजनेबद्दल तुम्हाला कोणाकडून माहिती झाली, कशी माहिती भेटली, कुठून तुम्ही या योजनेची माहिती कुठून मिळवली हे तुम्हाला या ठिकाणी लिहायचं, सिलेक्ट करायचं आहे आणि नंतर या ठिकाणी सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरू शकता.
त्यानंतर सोबत कंपनीचा प्रस्ताव किंवा कंपनीची नोंदणी MSA DPIIT अंतर्गत झालेली असणे गरजेचे आहे. जे अर्ज प्राप्त होणार आहेत त्यापैकी जे स्टार्टअप रोजगार निर्मिती करणारे आहेत त्यांना या योजनेअंतर्गत विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. या शासन निर्णयामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना आणि महिलांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.